गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
तीर्थक्षेत्र म्हणून केंद्र व राज्य शासन पंढरपूरच्या विकासासाठी भरभरून निधी देत आलाय. मात्र या शहरात होणारी विकास कामे ही अतिशय निकृष्ट दर्जाची अथवा तकलादू होत असल्याची भावना मागील 10 ते 15 वर्षापासून सातत्याने या शहरातील सुजाण नागरिक व्यक्त करताना दिसून येत आहेत. इतक्याच मोठ्या प्रमाणात निधी येऊन देखील पंढरपूर शहराचा चेहरा मोहरा फारसा बदलू शकला नाही, अशीच त्या पाठीमागची भावना दिसून येते. आणि यातूनच 3 वर्षापूर्वी आमदार समाधान आवताडे यांनी थेट विधानसभेत हा प्रश्न उपस्थित करीत जवळपास 500 कोटी रुपये खर्च करून देखील पंढरपूरचा म्हणावा असा विकास झाला नाही, अशीच भावना व्यक्त होत असल्याचं शासनाच्या निदर्शनास आणून देत याची चौकशी केली जावी अशी मागणी केली होती. मागील अनेक वर्षापासून पंढरपूर नगरपालिकेत ठराविक ठेकेदारांना हाताशी धरून कामे काढली जातात अशी टीकाही सातत्यानं होताना दिसून येत होती. 2016 मध्ये राज्य शासनानं नगरोत्थान योजनेअंतर्गत शहरास मोठ्या प्रमाणात निधी दिला, परंतु त्यावेळी देखील काही रस्त्यांची झालेली कामे निकृष्ट असल्याची भावना व्यक्त झाली होती. तर आताही शहरात सुरू असलेल्या अनेक विकास कामांचे एस्टिमेट वरच्या वर फुगत चाललं आहे आणि काही ठराविक ठेकेदारांचे चांगभलं करण्याचा या पाठीमागे हेतू तर नाही ना, असा सवालही राजकीय वर्तुळातून उपस्थित केला जात होता. यातूनच आज पंढरपूर पंचायत समितीच्या आवारात पार पडलेल्या आमसभेत माजी नगरसेवक आदित्य फत्तेपूरकर यांनी पंढरपुरात लाडका ठेकेदार योजना आणली आहे की काय असा सवाल उपस्थित करीत या गंभीर मुद्द्याकडे लक्ष वेधलंय. पहा काय म्हणाले माजी नगरसेवक आदित्य फत्तेपूरकर.
तो आला त्याला भुयारी गटार टप्पा क्रमांक 2, भुयारी गटार टप्पा क्रमांक 3, भुयारी गटार टप्पा क्रमांक 4, पाणी पुरवठा योजना, नाम संकीर्तन सभागृह. अरे हा लाडका जावई योजना काय सरकारची? अरे काय चाललंय काय इथं? आम्ही खिलारे असोसिएट अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे.
एक मिनिट, मी थोडं दुरुस्त करतो. या ऐका एक मिनिट,
कामावर तुम्ही आमदार साहेब, एक मिनिट, एक मिनिट ऐका, एक मिनिट.
तक्रार करा.
तो नाम संकीर्तन जे सभागृहाचं काम चालू आहे आता, ते किती वर्षापासून चालू आहे? त्याचा पहिले मूळ ठेकेदार कोण आहे? त्याला वर्क ऑर्डर दिली होती अगोदर. त्याचं काम काढून ह्या लाडक्या जावयाला वर्क ऑर्डर दिलेली आहे. त्याचं काम कुठल्या कामासाठी काढलंय? तो ठेकेदार कोर्टात गेला, कोर्टात नगरपालिका गेली, नगरपालिकेतनं परत वापस ते तिचे तडजोड करून आणले, तुझे राहिलेले पैसे देतो आणि त्याला दम दिला परत तिथं बोलून की तुझ्यावर परत जी डिफरन्स रक्कम आहे, 22 कोटीचं काम 27 कोटीला ठेकेदाराला नवीन दिलं आणि त्याचं आता 75 कोटीच्या पुढे काम नेलंय. हा लाडका ठेकेदार नगरपालिका किती दिवस पोहोचणार आहे? त्याच्या मागं कोण आहे याचा चौकशी झाली पाहिजे. नवे कंस्ट्रक्शन हे लाडका ठेकेदार आहे.
एक मिनिट, ऐका ना, ऐका ना
हे प्रत्येक काम ह्यालाच का? प्रत्येक दुसऱ्या ठेकेदाराला काम करून दिलं जात नाही.
दादा, दादा, उत्तर उत्तर देऊ दे.
टक्केवारी खाल्ली आहे का टक्केवारी? एक मिनिट आमदार साहेब, एक मिनिट.
एवढा प्रश्न झाल्यावर पुढचा प्रश्न.
आम्ही कामाच्या क्वालिटी बद्दल अवताडे कन्स्ट्रक्शनचं काम आम्ही चांगलं अप्रूव्ह केलं होतं. 2006 साली केलेले अद्याप रस्ते टकाटक आहेत, परंतु ही काय चाललंय पंढरपूर शहरामध्ये? एकच ठेकेदार, एकच ठेकेदार नगरपालिकेचा जावई म्हणून गेली 20 वर्ष झाली इथं बसलेला आहे.
ऐका ना दादासाहेब, दादासाहेब, उत्तर देऊ द्या की, उत्तर देऊ द्या की. दादू, एक मिनिट, एक प्रश्न विचारा, एक उत्तर घ्या. एक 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 प्रश्न, एक उत्तर. उत्तर द्या सीओ साहेब.
दादा, या संदर्भात जो नामसंकल्प संदर्भात दुसऱ्या टप्प्याचं काम आलं होतं, त्याकरता आपण निविदा.